नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण वासुदेव बळवंत फडके या क्रांतिकारकाविषयी marathi nibandh पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील आद्य क्रांतिकारक तसेच सशस्त्र क्रांतीचे जनक वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म चार नोव्हेंबर अठराशे पंचेचाळीस रोजी रायगड जिल्ह्यातील शिरढोण येथे झाला. त्यांचे आजोबा कर्नाळा किल्ल्याचे किल्लेदार होते, म्हणून त्यांना लहानपणीच कुस्ती, घोडेस्वारी व तलवारबाजीचे प्रशिक्षण मिळाले होते. माध्यमिक शिक्षण संपल्यावर त्यांनी पुण्याच्या सैनिक लेखा नियंत्रक कार्यालयात नोकरी केली. तेथे असताना त्यांच्यावर महादेव गोविंद रानडेंचा प्रभाव पडला व भारताच्या खालावलेल्या आर्थिक परिस्थितीचे कारण ब्रिटिश धोरणे होते असे त्यांच्या लक्षात आले. आपल्या अंथरुणाला खिळलेल्या आईला भेटण्यासाठी फडक्यांनी रजा मागितली असता त्यांच्या इंग्रज अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केली. फडके रजा मिळवून घरी जाईपर्यंत त्यांच्या आईचा स्वर्गवास झाला होता. संतप्त झालेल्या फडक्यांनी आपली सरकारी नोकरी सोडून दिली. या घटनेने त्यांच्या आयुष्याला वेगळीच कलाटणी मिळाली. त्याचवेळी भारतात भीषण दुष्काळ पडला होता. इंग्रज सरकारच्या हलगर्जी कारभारामुळे हजारो नागरिक मृत्युमुखी पडले. त्यामुळे इंग्रज राजवटीबाबत प्रचंड संताप उफाळून आला व त्याचा प्रतिशोध घेण्याचा निर्णय त्यांनी घेतला. त्यानंतर ब्रिटिश सरकारच्या धोरणाविरुद्ध जाहीर भाषण देण्यास सुरुवात केली. त्यांनी स्वतः दुष्काळग्रस्त भागात जाऊन तेथील लोकांना मदत केली व त्याचवेळी सरकार उलथवून देण्याची भाषा करण्यास सुरुवात केली. वासुदेव बळवंत फडके हे पुण्यातल्या महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक, पहिले सेक्रेटरी आणि ट्रेझरर होते. त्यांनी इसवी सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये स्वदेशी वस्तू वापरण्याची शपथ घेतली. तसेच समाजामध्ये समानता, ऐक्य, समन्वय निर्माण करण्यासाठी ऐक्यवर्धिनी संस्था सुरू केली. त्यांनी पुण्यामध्ये इसवी सन अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये पुना नेटिव्ह इन्स्टिट्यूशन ही शाळा सुरू करून स्वदेशीचा पुरस्कार करण्याचा प्रयत्न केला.
भारतमातेला पारतंत्र्यातून मुक्त करण्यासाठी त्यांनी सशस्त्र बंड केले. परिणामी त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली. त्यांना येमेन देशातील एडन येथील तुरुंगात पाठवण्यात आले व या महान क्रांतिकारकाचे सतरा फेब्रुवारी अठराशे त्र्याऐंशी रोजी वयाच्या अडतिसाव्या वर्षी निधन झाले. अशा या महान क्रांतिकारकास माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.